shivsena, Rashtrawadi काँग्रेसनंतर काँग्रेसला राज्यात मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसचे बडे नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. अशोक चव्हाण यांच्यासह पक्षातील अनेक आमदार देखील भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर congress आणि महाविकास आघाडीला हा मोठा धक्का मानला जात आहे. अशोक चव्हाण अकरा आमदारांसोबत भाजपमध्ये जाणार. सूत्रांच्या माहितीनुसार काँग्रेसचे तब्बल अकरा आमदार अशोक चव्हाण यांच्यासोबत आहेत. या अकरा आमदारांसह अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करतील अशी माहिती खात्रीलायक सूत्रांकडून मिळत आहे. अशोक चव्हाण यांना सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विधिमंडळ सूत्रांच्या माहितीनुसार पुढच्या तासाभरात अशोक चव्हाण राजीनामा देण्यासाठी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेण्याची शक्यता आहे. पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर अशोक चव्हाण आमदारकी सोडतील असं मानलं जात आहे. पक्ष आणि आमदारकीच्या राजीनाम्यानंतर अशोक चव्हाण भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. दुपारी दोन वाजता यासंबंधीचे पूर्ण चित्र स्पष्ट होईल. अशोक चव्हाणांना कोणती ऑफर? अशोक चव्हाण यांना भाजपकडून सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच अशोक चव्हाण यांना मंत्रिपद की राज्यसभा उमेदवारी मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महायुतीकडून राज्यसभेसाठी अशोक चव्हाण हे चौथा उमेदवार असतील अशीही शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम ठोकल्यास हा काँग्रेससाठी सर्वात मोठा धक्का असेल. चव्हाणांना उमेदवारी देऊन भाजप महाविकास आघाडीत फाटाफूट करण्याचा डाव महायुतीचा असल्याचं बोललं जात आहे.